अंतर्गत मला बोलू द्या घेऊन येत आहे शीतलताई.
नमस्कार. आजच्या परिपाठांतर्गत मला बोलू द्या या अंतर्गत मी विषय घेतला आहे वाचन. मित्रांनो, या पृथ्वीवर आणि जगामध्ये प्रत्येक माणूस वाचन करत असतो आणि त्या वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आपण आपण लेकरं असे पुस्तक पण वाचतो, त्याचबरोबर आप, आप, आपल्या शाळेमध्ये पण पुस्तक वा वाचत असतो. आणि म्हणतात ना, जो वा वाचेल तरच वाचेल. याचा अर्थ म्हणजे जर आपण पुस्तक वाचलो आणि इतर पण बातमीपत्र असे वाचलो तरीच आपण या जगा जगाविरुद्ध वाचलो, याचा अर्थ असाच. आणि आपण वाचन केले पाहिजे. जो माणूस वाचन करतो तोच माणूस समृद्ध होतो आणि तोच माणूस विचार विचारवंत सुद्धा होतो. आणि विचार केल्याने आपण आपल्या बुद्धीची क्षमता वाढते आणि आपण पुस्तक लिहायला लागतो. तेच पुस्तक दुसरा विद्यार्थी दुसरा विद्यार्थी दुसरा माणूस वाचतो आणि तो पण विचारवंत होतो आणि तो पण पुस्तकं लिहू शकतो. अशी साखळी मोठी जुळत जुळत जाते आणि त्यामुळे मोठी अशी साखळी जुळते आणि पुस्तकं पण खूप सारे तयार होतात. आणि वाचताना आपण मुलांना आणि आणि मोठ्या माणसांना मोठमोठे जाडजाडे पुस्तकं आवडतात, पण ले लहान लेकरांना लहान पुस्तकं आवडतात आणि मोठे असले तरी त्यामधले कविता त्यांना फार आवडतात. क कवी आपल्याला डोंगराकाठी, झाडावर, झाडाच्या बाजूला, गाडीवर, गाडीमध्ये आपल्याला कुठं पण कवी नेत असतो आणि त्यामुळेच ते ते कविता आपण वाचल्यामुळेच आपल्याला वाटतं की मी त्या कवीच्या घरी गेले आहे, गाडीवर बसले आहे, गाडीमध्ये गेले आहे, असं त्या कवितेमुळे आपण वाचल्यामुळे आपल्याला कळतं. आणि जर आपण पुस्तके वाचली त्यामुळेच आपल्याला सगळं ज्ञान भेटतं आणि वाचल्यामुळेच ज्ञान भेटतं. आणि आपण मुखवाचन पण केलं पाहिजे आणि मुखवाचन केल्यामुळे आपण जास्त समृद्ध होऊ शकतो. आणि आपण सकाळी उठून फ्रेश होऊन आपण बातमीपत्रसुद्धा वाचले पाहिजेत आणि वाचल्यामुळेच माणूस समृद्ध होतो आणि मुखवाचन केले केल्यामुळे पण माणूस समृद्ध होऊ शकतो. आपण वाचन केले पाहिजे. आपण जर वा वा वाच वाचलो तरच आपण या जगासमोर वाचू शकतो, टिकू शकतो. आपण वाचन केले पाहिजे आणि आपण समृद्ध झालो पाहिजे. धन्यवाद.